नमस्कार. आज आपण गरुड पुराण या महत्त्वाच्या ग्रंथाबद्दल जाणून घेणार आहोत. 18 महापुराणांमध्ये गरुड पुराणाचे विशेष स्थान आहे. हा ग्रंथ भगवान विष्णूंनी त्यांच्या वाहन असलेल्या गरुडाला सांगितला. त्यामुळे या पुराणाला गरुड पुराण असे नाव मिळाले. या पुराणाचे दोन भाग आहेत, पूर्वखंड आणि उत्तरखंड. पूर्वखंडामध्ये सृष्टीची उत्पत्ती, देवदेवतांचे महत्त्व, व्रत, उपवास, दानधर्म आणि योगसाधना यांची माहिती दिलेली आहे. हे भाग आपल्याला योग्य आचार, धर्मपालन आणि जीवन कसे जगावे हे शिकवतात. उत्तरखंडामध्ये मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास कसा होतो याचे सविस्तर वर्णन आहे. आत्मा शरीर सोडल्यानंतर त्याला कोणते अनुभव येतात, कर्मानुसार स्वर्ग किंवा नरक कसा मिळतो आणि पुढील जन्म कसा ठरतो याची माहिती या ग्रंथात मिळते. म्हणूनच मृत्यूनंतरच्या संस्कारांमध्ये गरुड पुराणाचे पठण करण्याची परंपरा आहे. विद्यार्थ्यांनो, या पुराणाचा मुख्य संदेश खूप स्पष्ट आहे. आपण केलेल्या कर्मानुसार आपल्याला फळ मिळते. म्हणून प्रत्येकाने धर्माचे पालन करणे, सत्कर्म करणे आणि ईश्वर भक्ती ठेवणे हेच खरे कर्तव्य आहे. म्हणून लक्षात ठेवा, गरुड पुराण आपल्याला फक्त मृत्यूबद्दल नाही, तर जीवन कसे योग्यरित्या जगावे याचेही मार्गदर्शन करते. धन्यवाद.